नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत पालक चीज आणि बटाट्याचा पराठा. मुलांच्या टिफिनसाठी आपण करतोय आणि नाश्ता. काल पण मी नाश्ता आणि टिफिनची एक रेसिपी परवाच्या दिवशी तुम्हाला दाखवली होती आणि आज आता आपण परत एक रेसिपी पाहणार आहोत. चला मग जे काही सामान लागतंय ते आपण बघूया. स्वयंपाकघरात जाऊ. तर हे जे काही मला बनवायचं आहे त्यासाठी मी हा जो पालक आहे, पालक मी दळून घेतला, बीट पण दळून घेतलं, हे चीज मी किसून घेतलं आहे आणि बटाटा पण किसून घेतला आणि थोडंसं हे फुटाणा डाळव्याचं पीठ घेतलं आहे, कारण की मला ते पराठे एकदम प्रोटीन असे पराठे करायचे. हे फायबर झालं, हे फॅट झालं, हे आयर्न झालं आणि हे झालं प्रोटीन, कारण आपण वापरणार आहोत गव्हाची कणिक. तर मग आता सगळ्यात आधी आपल्याला याच्यामध्ये आपण आधी बीटचं तयार करून घेऊया. बीटचं तयार केलं की मग आपल्याला अंदाज येऊन जाईल. आता मी काय करते, हे बीटचं जे मी क्रश केलेलं बीट आहे हे मी यात घालते. यामध्ये मी हे मसाले घेणार आहे. या मसाल्यांमध्ये हिंग, हळद, तीळ, मीठ, ओवा आणि चिली फ्लेक्स, शेंगदाणे आणि हे जे मी घेतलेलं आहे ज्याला आपण म्हणजे शेवचा जो प्रकार असतो, तर शेवेच्या ऐवजी मी हा प्रकार घेतला आहे. तर हे शेंगदाणे एकत्र करायचं, नंतर लाल तिखट टाकायचं, थोडी कोथिंबीर, थोडं मीठ आणि मी थोडंसं त्यामध्ये आमचूर पावडर टाकणार आहे. आणि आमचूर पावडर टाकली की मग काय होईल, त्याची सुंदर चटणी होईल. मग ती याच्यासोबत खाण्यासाठी आपल्याला चटणी पाहिजे, तर ती करताना दाखवेन. आता हे यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे, मीठ अंदाजाने टाकलेलं आहे. थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे, कारण हळद आवश्यक आहे. बिना हळदीचं स्वयंपाक करू नये असं मला शिकवलेलं आहे. तर आणि हे थोडं हिंग, कारण त्याची छान चव लागते. आता यामध्ये आपण टाकणार आहोत हे चिली फ्लेक्स, कारण मुलांसाठी पण करतोय, घरातल्या मोठ्या माणसांसाठी केलं तरीही चालतं. आता हे थोडंसं डाळीचं जे पीठ आहे हे मी यात थोडं घालते आहे. आणि आता हा जो बटाट्याचा जो माझा किस होता, बटाटा जो मी किसला होता, हा मी थोडासा यात टाकते. हा थोडा बटाटा यामध्ये घालून घेतला आहे. आणि आता हे थोडं चीज पण मी यामध्ये टाकते, कारण मुलांसाठी आपण पराठा करतोय. हे सगळं मिश्रण जे आहे हे एकत्र करायच्या आधी यामध्ये आपण अंदाजानेच पीठ घेणार आहोत. तर हे आता माझ्याकडे हा चमचा आहे, या मिश्रणाच्या अंदाजाने तुम्हाला पीठ घेता येईल. 1 आणि 2 चमचे मी एवढंच घेतलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला काहीही तेल किंवा हे काही टाकायचं नाही किंवा असं कोणताच आपण पदार्थ टाकणार नाही आहोत. आता बघा हे, आणि यामध्ये मी विसरली टाकायचं ते म्हणजे तीळ. पालकाचं जे करू त्यात आपण ओवा टाकू, तर यामध्ये मी भरपूर तीळ घातलेले आहे. तर हे तीळ घातले आणि हे आता आपण बस मीठ टाकल्यामुळे या पीठच्या फायबरला पाणी सुटतं, तर मग ते आपल्याला बघायला लागतं थोडंसं, बाकी काही नाही. असं काही नाही, कणकीसारखंच आपल्याला हे भिजवायचं आहे, काय फारसं आपल्याला यामध्ये रॉकेट सायन्स नाही करायचं आहे. आता हे थोडंसं मला जरा नरम वाटलं म्हणून मी थोडंसं पीठ घेतलं. जेवढं मी ते बीटचं म्हणजे बीट मी दळून घेतलं, बीट छिल्लं, किसलं आणि मिक्सरमधनं मी बीट दळून घेतलं सरळ सरळ. आणि पालकही मी तसाच केलेला आहे. बीटही कच्चंच होतं, पालकही कच्चंच होतं. त्याला ब्लांच वगैरे करायचं नाही पालकाला आणि बीटला पण उकडवून घ्यायचं नाही, तो प्रकारच काही करायचा नाही आपल्याला. अगदी खूप साधं सोपं. मग काय होतं, रात्री तुम्ही हे भिजवून ठेवलं समजा, सकाळी याचे पराठे लाटणं खूप सोपं होतं आणि हा पराठा तुम्ही मोठ्यांनाही खायला देऊ शकता. आपण जी चटणी करणार आहोत ती लहान मुलांच्या खाण्यासाठी चटणी करणार आहोत, त्यामुळे आपण आता तो पण प्रकार बघणार आहोत. आता मी थोडंसं तेल याला लावलं, कारण की मला हे थोडं असं नरम करून घ्यायचं आहे. हा माझा बीटचा आटा तयार झाला. आता हा बीटचा तयार झालेला गोळा आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. जसं आपण बीटचं केलेलं आहे तसंच आता आपण पालकाचं करून घेऊया.
आता यामध्येही आपण थोडासा बटाटा घालणार आहोत. बटाट्याने बाइंडिंग छान येतं म्हणून बटाटा घालायचा आहे. थोडंसं चीज आणि हे पीठ, मुरमुऱ्याच्या डाळाचं पीठ. आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे मीठ, हिंग, हळद, याच्यामध्ये मी ओवा टाकणार आहे आणि रेड चिली फ्लेक्स. आता यामध्ये परत याच्यासारखंच मला जसा अंदाज होता तसं 1 चमचा, 2 चमचे आणि हा थोडासा अर्धा चमचा त्याला लागला होता त्यामुळे मी ह्याच्यात घेतलं आहे. एकतर हे आकर्षक दिसतात, शिवाय पोरांच्या पोटामध्ये पालक आणि बीटही जातं, पण आपण चीजही टाकलं आहे याच्यात, बटाटाही टाकला आहे, त्यामुळे एक चिकटपणा या पराठ्याला येतो आणि पराठा आपला चांगला होतो, फुलतो. तर आता हे झालं की मी पराठे लाटून तुम्हाला दाखवते आणि चटणी पण दाखवते. तर मी हे पराठे आता लाटून तयार केले, फक्त मुलांना द्यायचं आहे म्हणून हा माझ्याकडे जो शेप होता त्या शेपला मी वापरला आहे. आता मीडियम गॅस केला आहे, पहिले तवा तापवून घेतला आणि तव्यावर आता आपण हे दोन दोन टाकू शकतो. असे हे टाकून वाफवून घ्यायचे, शेकून घ्यायचे. आता आपण करणार आहोत चटणी. तर हा जो मिक्सर जार आहे यामध्ये मी हे थोडीशी बुंदी टाकते. ही थोडी बुंदी मुलांना फक्त आपल्याला द्यायची आहे, काहीतरी नवीन चटणी आणि मुलांनी सुक्या चटण्या खाल्ल्या पाहिजे म्हणून. तर हे थोडंसं असे थोडेसे डाग आले की मग बघायचं आणि त्या मीडियम ह्याच्यावर होऊ द्यायचं. आता याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकते, काहीतरी त्याला चव आली पाहिजे. माझ्याकडे हे तीळ भाजलेले आहे त्यामुळे भाजलेले तीळ 1 चमचाभर याच्यामध्ये मी टाकणार आहे. ही थोडीशी चिली फ्लेक्स, त्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आपल्याला सुकीच चटणी बनवायची आहे आणि हा जो चाट मसाला आहे ती थोडीशी आंबट अशी लागली पाहिजे म्हणून मी हा चाट मसाला यामध्ये घालते. आणि यात मी मीठ नाही टाकलं आहे, त्यामुळे मी हे थोडंसं मीठ टाकणार आहे. हे मीठ टाकते आहे आणि आता मी थोडीशी साखर त्याला बॅलन्स करायला त्याच्यामध्ये साखर टाकते. ही चटणी फार छान लागते. थोडेसे आपले हे आता पराठे तयार होत आहेत. मी तुम्हाला सांगितलं थोडे एका बाजूने असे हे झाले की मग त्यांना या मीडियम गॅसवरच भाजायचं आहे, नाहीतर त्याला असे हे बघा हे असे डाग पडतात. आणि मुख्य म्हणजे त्यातलं बीट आपल्याला चांगलं शिजलं गेलं पाहिजे हे. तर आता हा पराठा मी टाकला, याला छान थोडंसं असं क्रिस्पी झाला तो आणि मग मी मस्तपैकी याला तेल लावून घेतलं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप लावा. आता मी ही चटणी वाटून आणून दाखवते आणि मग हे बाकीचे पराठे जे आहे ते भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते. तसे फुगतात हे, पण आपण त्याच्यात तीळ आणि ओवा टाकल्यामुळे त्याला ते जरा फुगता नाही आलं. तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही नका टाकू, पण तीळ आणि ओवा पोरांच्या पोटात जात आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. आता मी ही चटणी वाटून आणून दाखवते आणि तुम्हाला मग तुम्ही बघा. बघा आपले पराठे आणि चटणी तयार आहे. हे पराठे तर मुलांसाठी केले, मोठ्या माणसांसाठी तुम्ही गोल पराठे भराभर लाटून गरम गरम तव्यावरचे पराठे देऊ शकता. त्यांना तुम्ही खाण्यासाठी काहीही देऊ शकता, पण मुलांना डब्यात कोरडं द्यायचं आहे म्हणून आपण ही कोरडी चटणी केली आणि पराठा पराठा खायला अतिशय उत्कृष्ट लागतो. हा पराठा बघा, हा पूर्ण आतून व्यवस्थित शिजलेला आहे, याचं चीज मेल्ट झालेलं आहे आणि हा थंड झाला आहे. थंड झाल्यानंतर सुद्धा तो खूप छान लागतो. त्याला एक अशी छान चीजी फ्लेवर आली आहे, त्याला बटाट्याचा फ्लेवर आलेला आहे आणि अतिशय चविष्ट असा हा पराठा लागतो. पहा, मी जवळून दाखवते तुम्हाला.
तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, कशी आवडली? कारण मी काही असे आकार बिकार कधी दिले नाही पोरींना. जेव्हा मी डब्याचे पराठे केले तेव्हा मी सरळ असे गोलच लाटून त्यांना देत होते. पण ही चटणी मात्र मी कोरड्या चटण्या त्यांना खायला शिकवला, कारण मुलं डब्यात लसूण खात नाही, लसणाची चटणी फेकून देतात बरेचदा, नाही आवडत लसणाचा उग्रवास. पण मग आता यात मुलांना आवडते ती खारी बुंदी, थोडी कोथिंबीर, थोडा चाट मसाला आणि आपण हे पण टाकलं, थोडे तीळ टाकले, थोडे शेंगदाणे टाकले, त्यामुळे ते खूप छान त्या चटणीला अशी खमंग चव येते. त्यामुळे सुंदर पराठे आणि खमंग चटणी. मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. एकदा तुम्ही हे करूनच पहा. पावसाळ्याचे दिवस आहे, जास्त भाज्या मिळत नाहीत. पालक असतं, बीट असतं, बीट आपल्याकडे टिकतं. बीटाचे पराठे केले आहेत, बीटाच्या कोशिंबिरी मुलं खात नाहीत, पण हा बीटाचा पराठा मुलांच्या पोटात जातो. अजून मी बऱ्याच रेसिपी तुम्हाला सांगेन. तुम्ही ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.